ह्याच्यात एक स्पष्टता आपण लक्षात आली पाहिजे आपल्या की भारतीय जनता पार्टी पुणे शहराचे अध्यक्ष धीरजजी घाटे यांना बदनाम करण्यासाठी महाविकास आघाडीने एक षडयंत्र रचलं आता धीरज घाटे ही अशी व्यक्ती आहे की ज्याच्यावरती कुठल्याही पद्धतीचा कुठलाही घोटाळा आरोप अत्यंत स्वच्छ चारित्र्याचं हे व्यक्तिमत्व आहे आणि अशा भागातून ते नेतृत्व करतं ज्या ठिकाणी मागासवर्गीयांचं प्राबल्य आहे मग अशा मध्ये या महाविकास आघाडीच्या पोटामध्ये आहे की अरे हा इथून येऊन इतका मोठा होतो आपल्याला कॉम्पिटिशन होतो आपल्याला स्पर्धा करतोय तर याला कसा आपल्याला क्षमवता येईल यासाठी त्यांनी जवळच्याच असणाऱ्या काही त्यांच्या अंडी पिल्ल्यांना जवळ केलं त्यामध्ये सागर दाडवे हा एक व्यक्ती आहे आनंद घरत आहे आणि आणखी सोहन दोन तीन कार्यकर्ते आहेत जे महाविकास आघाडीचे या सगळ्या विषयामध्ये काम पाहत आहेत गेल्या दोन महिन्यापासून आमच्या भागामध्ये असणारे कैलासवासी भाजगे व्यायामशाळा ओलार समाजाचे नेते होते खंदे नेतृत्व होतं त्यांनी अतिशय चांगलं त्यांचं योगदान आहे आणि ते आमच्या सानेघोषित मंडळाचे माजी अध्यक्ष आहेत यांच्या नावानं ना सुरू असलेली व्यायामशाळा या व्यायामशाळेवरती माहिती अधिकाराच्या मार्फत विविध चुकीचे आरोप करून प्रिंट मीडिया डिजिटल मीडिया या माध्यमातून त्यांनी प्रचंड समाजाचं त्या व्यक्तीचं नाव बदनाम केलं आणि हे गेलं दोन महिन्यापासून चालू आहे आणि हे चालू असताना त्यांनी आमच्याच भागामधली शाळा क्रमांक पासष्ट रायगडचे सर्जेराव साळवे विद्यालय या विद्यालयामध्ये असणाऱ्या अभ्यासिका जी अभ्यासिका समाज विकास विभागाच्या मार्फत सुरू होती त्याच ठिकाणी मार्फत कौशल्य विकास केंद्र देखील सुरू होतं आमच्याच भागातील सर्व मागासवर्गीय लोक महिला पुरुष या ठिकाणी कौशल्य घेत होते त्यांना रोजगार निर्मितीसाठी एक साधन होतं आणि अशातच यांनी हा माहिती अधिकार टाकून ते देखील बंद पाडलं म्हणजे समाजाचे आपल्या ना समाजात नावाचा वापर करतायत नेमकं काय वापर करतायत त्यांनी वापर समाज आहे काय म्हणून त्यांनी शंभर टक्के समाज दुखावलाय हो इतके दिवस कधीच या गोष्टी अशा चालू नव्हत्या परंतु त्यांनी काल एक पत्रकार परिषद घेतली ती पत्रकार परिषद ही केबिल म्हणा प्रयत्न होता स्वतःचं अनाधिकृत टोलेजंग चार मजली बांधकाम हे वाचवण्यासाठी त्यांनी स्वतःच्या पत्नीचा देखील वापर केला तिच्या जा बिचारीच्या जातीचा वापर केला आणि ते घोंगडं पांघरून त्यांनी चुकीच्या पद्धतीने मीडिया वाईट देऊन संवेदना घेण्याचा प्रयत्न केला परंतु मी आपल्या मीडियाच्या मार्फत सांगतो की तो कुठल्याही दलित समाजाशी बिलॉंग करत नाही तशी फक्त मिसेस आहे आणि मिसेस म्हणजे त्याचं लग्न होण्या अगोदरपासून त्याचं टोलेजंगा बांधकाम आहे महानगरपालिका वारंवार सर्व्हे करत असतात त्यात अंतर्गत त्याला नोटिसा गेल्यात कारवाई होणार आहे आणि ती कारवाई लवकर लवकर झाली पाहिजे यासाठी आता आम्ही प्रयत्न करू कारण आमच्या समाजाचं भांडवल या मूर्खानं केलंय आणि ते आम्हाला अजिबात मान्य नाही आमचा सर्व मागासवर्गीय समाज यानं दुखवलेला आहे त्यामुळे याच्यावरती कारवाई व्हावी कठोर कारवाई व्हावी शासन व्हावं यासाठी आमच्या भागातील मागासवर्गीय समाजाच्या वतीनं आम्ही या ठिकाणी वरिष्ठ पोलीस निरीक्षक गायकवाड साहेबांना आम्ही निवेदन दिलंय की या समाज कंटकाला आळा घाला याच्यावरती गुन्हे दाखल करा आणि हात चाललेला प्रकार थांबवा यासाठी आम्ही या ठिकाणी एकवटलोय आणि भविष्यात यांनी जर का असे प्रकार थांबवले नाही तर आम्ही त्याचा जोडे मारो आंदोलन करूच त्याच्यावर सुद्धा दाखल करू असा आम्ही इशारा देतो यासाठी सांगायचं कोणत्याही अध्यक्षावर होण्यापेक्षा समाजामध्ये काम करणारे राजकीय नेतृत्व असेल हे समाजासाठीच काम करत असतात ते काही सगळेच भरवाटलेले नसतात समाजासाठी काम करणाऱ्या लोकांना आपण ताकद दिली पाहिजे समाजामध्ये दलित पिछडा जो कोणी वर्ग आहे त्या सगळ्यांना जर हे लोक सपोर्ट करत आहेत आमचे आदरणीय धीरजजी घाटे हे त्याच वस्तीतून बिलॉंग करतात जिथे नव्वद टक्के सगळा मागासवर्गीय समाज आहे आणि अशा भागाचं नेतृत्व करत असताना इतकं चांगलं काम करत असताना जर एखादा कुठलाही पक्ष राजकीय पक्ष षडयंत्र करत असेल तर ते सर्वसामान्य लोकांना अजिबात मान्य नाहीये आणि पुणे महानगरपालिकेच्या इलेक्शनच्या धर्तीवरती चाललेले हे प्रकार लवकरात लवकर थांबले पाहिजे याच्यामध्ये कुठेही जातीचा वाद झाला नाही पाहिजे अशी देखील आमची मागणी कोणी आमच्या जातीचा वापर करत असेल त्याला कठोर शासन देखील झालं पाहिजे असं आम्ही निमित्ताने सांगतो नाही आरोप थांबले नाही तर आम्ही नक्कीच संविधानात्मक पद्धतीनेच काम करणार यापुढे आम्ही महानगरपालिका असेल किंवा पुणे पोलीस आयुक्तालय असेल त्या ठिकाणी आम्ही आंदोलन करू त्यांनी बांधलेलं टोले जंग बांधकाम जे आहे ते पाडण्यासाठी आम्ही काम करू असा आमचा या ठिकाणी त्याला इशारा आहे की आम्ही भविष्यात हे आंदोलन तीव्र करू जोडे मारू आंदोलन करू आणि आमच्या समाजाची जी काही चाललेली बदनामी आहे त्यांनी लवकर लवकर थांबावीन हे प्रकार थांबावेत असं मी आणि आपल्याला सांगतो ऍक्च्युली तो मातंग समाजाचाच नाहीये त्याची मिसेस मातंग समाजाची आहे तिच्या नावाखाली तो त्याचा वापर करून समाजामध्ये ते निर्माण करायला लागलाय समाजाचं मोठे लुस्कन त्यांनीच केलेलं आहे समाजाच्या अभ्यासिका समाजाचं ते आमची व्यायामशाळा समाजाच्या इथील विरंगुळ त्यांनी माहिती अधिकाराखाली सगळ्या गोष्टी हे त्यांनी बंद केलेल्या आहेत आणि तो आता समाजाचा खांद्यावर हात ठेवून समाजाला पुढं घेऊन सांगतोय की हा आमच्या समाजावर अन्याय आहे पूर्णपणे खोटाडा माणूस आहे त्याच्या हातातनं तो फ्रॉड करत होता तो चोऱ्या करत होता जिममध्ये म्हणून त्याच्या हातातनं ते काम काढून घेतलं आज दोन महिन्यापूर्वी त्याच्याकडनं त्या सगळ्या गोष्टी सगळ्या काढून घेतल्या त्यामुळं तो हा राग व्यक्त करतोय त्याच्या मागे काही समाजात तो ज्या पक्षाचं काम करतो आहे त्या पक्षाचं पण षडयंत्र आहे ना साहेबांच्या नावाला बदनाम करण्याचं सगळ्यांना आम्ही समाजाच्या नावाला कुठलंही असं कालबोट लावलं तर आम्ही त्याला सोडणार नाही एक समाज म्हणून आम्ही एक वटलो आहे समाजाच्या नावासाठी त्यांनी हे सगळं चालवलं आहे हे पूर्णपणे थांबलं पाहिजे त्याच्या स्वतःच्या अन अनधिकृत बांधकाम आहेत तो बऱ्याच फ्रॉड केलेल्या आहेत त्यांनी पण ह्याच्या आधी त्यांनी सगळ्या गोष्टी त्यांनी केलेल्याच आहेत पण तो दुसऱ्यांवर आता ब्लेम करतो आहे आणि त्याचा एकच टार्गेट आहे की साहेबांवर हे करायचं आरोप करायचं हे करायचं यांना बदनामी कशी मिळवाल यांची बदनामी कशी होईल ह्याच्या माध्यमात सगळं त्यांनी षडयंत्र लावलं लावलेलं ला ला आहे आणि साहेबांना ह्याच्यामध्ये आहे ना त्यांनी जास्तीत जास्त कसं आपण त्यांच्यापर्यंत त्यांच्या विरोधात होईल हे त्याचं लक्ष आहे आणि आजपर्यंत साहेबांनी जे काही सोशल कामं केलं जे काही आमच्या भागामध्ये विरंगुळा केंद्र असो अभ्यासिका असू द्या तुमची व्यायामशाळा असू द्या त्यांनी त्यांचं वैयक्तिक कोणाचा स्वार्थ त्याचं नव्हतंच साहेबांनी आमच्यासारखे गोवर गरीब दलित लोकांसाठी ते केलेलं आहे महिलांसाठी केलेला आहे आज तो माणूस समाजाच्या नावाखाली आमच्या व्यक्तींसाठी लागलेली बार्टीची जी हे आहे कौशल्य विकास तपास केंद्र तो बंद पडतो माहिती अधिकाराचा वापर करून आणि आम्ही जिम बंद पाडली आहे या सगळे तर तो गुन्हाच करतोय ना समाजावर तोच अन्याय करतोय आणि उलट साहेबांच्या नावाला म्हणतोय की साहेब हे समाजासाठी आमच्यावरती असं चुकीचं हे करताय हे माणूस खूप खूप चुकीचं आहे त्याच्यावर कठोर कारवाई व्हावी त्यासाठी आम्ही दत्तवाडी पोलीस स्टेशनला त्याच्या नावाचा अर्ज दिलेला आहे त्यांनी जर हे थांबवलं नाही प्रकरण तर आम्ही जोडे मला आंदोलन करूच पण त्याच्या ॲट्रोसिटो गुन्हाही दाखल करू माननीय बिरजी घाटे तर त्याचप्रमाणे मनसे ते घाटे आणि ज्या वास्तू महापालिकेतर्फे बांधून घेतलेले आहेत आपल्या आंबेलवाड कॉलनीमध्ये भांद्रजे जे अध्यक्ष होते मंडळाचे त्यांच्या नावे व्यवशाळा बांधलेले माजी महापौर माऊली शिरोळकर यांच्या नावे सॉरी आपरुंगळ केंद्र बांधलेले आणि ह्या विरुंगळ केंद्र तसेच पासष्ट नंबर शाळेमध्ये मार्फत विविध कौशल्य विकास कार्यक्रम आम्ही तिथं राबवत असतो मंडळाच्या वतीने आणि ह्या कार्य कार्यालया त्यांनी त्याला ते बघवलं नसल्यामुळे त्यांनी विविध प्रकारे माहितीच्या आधारे म्हणून खोटी माहिती जमा करून आपली आमच्या वसतीमध्ये आणि आमच्या वसतीमधील प्रमुख कार्यकर्त्यांचे जे नालस्ते चालू केलेले त्याचा मी या ठिकाणी निषेध करतो त्याचप्रमाणे आमच्या वसतीमध्ये सत्त नव्वद टक्के हा मागासवर्गीय समाज राहतो आणि या समाजाच्यासाठी या मंडळींनी म्हणजे धीरज घाटे आणि वहिनींनी जे कार्य केलेलं आहे ते अतुलनीय कार्य आहे आणि त्या अतुलनीय कार्याला चोडून त्यांनी हे कृत्य चालू केलेलं आहे आणि विविध प्रकारे तो आरोप करून आमच्या मंडळाच्यावर किंवा आमच्या नेत्यांवर विविध प्रकारचे आरोप करतो आणि त्या आरोपाचं खंडन करण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी महापा वसादीच्या वतीने दत्तवाडी पोलीस स्टेशनला आम्ही त्यांचे नावे अर्ज दिलेले आहेत त्याच्यावर कडक कारवाई करावी त्यांनी जे खोटे धंदे चालवलेले आहेत त्या खोट्या धंद्याला त्यांनी कारणीभूत आहे तो त्यावर कडक कारवाई करावी आणि त्याला योग्य ती समज द्यावी त्याचप्रमाणे दलितांवर जो दलितांविषयी जे ते वाक्य केलेलं आहे ते दलितांवर आण होतं ॲक्च्युली पाहता आमची वसाहती ही दलित वसाहतच आहे दली, दली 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 मग दलित दलितवर कसा अन्याय करू शकतो हे मला कोडं पडलेलं आहे आणि त्याला या ठिकाणी आम्ही तो जाब विचारून नाही की आपण तू दलित नसताना दलितवर कसा अन्याय करू शकतो आम्ही एकमेकांवर ते आम्ही तू स्पष्ट करावं जाहीरपणे आणि मग आम्ही या कार्याच्या पुढील दिशेला आम्ही सुरुवात करणार आहे जस भविष्यामध्ये आम्ही कडक धोरण त्याच्याबद्दल अवलंबून म्हणून आणि आपणही त्याबद्दल प्रसिद्ध द्यावे असं मी तुम्हाला विनंती करतो